नमस्कार, Jayashree Kamble Recipes चॅनलमध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे. आता गुढीपाडवा आलेला आहे जवळ, 4 दिवसावरच राहिला आहे. त्यासाठी मी पुरणपोळी केलेली आहे. तर चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. हे बघा, एक वाटी मी हरभरा डाळ घेतलेली आहे. आता एक पातेले घेणार आहे आणि त्या पातेल्यात धुवून घेणार आहे. अगोदर स्वच्छ निवडून घ्यायचे, पूर्ण कचरा ही खिडकी ही डाळ काढून टाकायची. मी आता ही 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे डाळ. बघा, मी ह्याच्यात पाणी असं ओतलेलं आहे आणि स्वच्छ हाताने अशी धुवून घेणार आहे. बघा, यातलं पाणी काढून टाकायचं आहे. अजून एकदा धुणार आहे. मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. ह्याच्यावर पावडर हे बसलेले असले ना, माती ही निघून जाते. हे बघा, मी कुकर घेतलेला आहे. आता ही धुतलेली डाळ आहे ना, ती कुकरमध्ये टाकणार आहे. अशी नितळून घ्यायची. हा, खाली पातेल्यात असं पाणी राहिलं पाहिजे, पाणी नाही टाकायचं ते. आता ह्याच्यामध्ये ना 6 वाट्या इतपत असं पाणी ओतायचं आहे. ज्या वाट्याने आपण डाळ घेतली ना, त्याच वाट्याने 6 वाट्या पाणी ओतायचं आहे. 4, 5, 6. हे बघा, 6 वाट्या मी पाणी ओतलेलं आहे. आता ह्याच्यात थोडीशी हळद टाकायची आहे. कलर येण्यासाठी थोडीशी हळद टाकायची. बघा, आणि थोडेसे पळीभर तेल टाकायचं आहे. हे बघा, अर्धी पळी मी तेल घेतलेलं आहे. आता एक कुकरचं झाकण असं लावून घ्यायचं आहे आणि ह्याच्यात चांगले 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या, 3-4. बघा, फुल गॅसवरती अगोदर मी शिट्टी काढून घेणार आहे एक, आणि नंतर ना 3 शिट्ट्या ना बारीक गॅसवरती काढून घेणार आहे. मी थोडीशी चमच्याभर बडीशेप घेतलेले आहे, 2-3 इलायची घेतलेले आहे त्या. आता हे मिक्सरला याची पावडर करून घेणार आहे बारीक. हे बघा, बारीक अजून झाल्या नसल्यामुळं मी अजून थोडंसं ह्याच्यात का नाही साखर टाकते 2 चमचे, म्हणजे बारीक होईल. भांडं मोठं पडलं आणि ते कमी पडलं ना सगळं सारण. आता मी मिक्सरला बारीक करून घेते. साखर टाकल्यामुळे बारीक एकदम झालेलं आहे. आता हे सर्व ह्याच्यात असं काढून घ्यायचंय, चाळून घ्यायचंय. वर चोथा राहतोय ना, तसंच नाही टाकायचं, चाळून घ्यायचं पूर्ण.
होता राहिलेला आहे वर. हे बघा, एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी मी मैदा घेतलेला आहे. तुम्ही फक्त गव्हाच्या पिठाचे पण करू शकताय. मी थोडासा मैदा घातलेला आहे. मैद्यानं कसं पोळ्या फुटत नाही त्या, त्यामुळे मी घेतलेला आहे थोडासा मैदा. थोडंसं मीठ टाकायचं याच्यात, चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकून घेतलेलं आहे. आता याच्यात थोडीशी हळद टाकणार आहे. हळदीने कसं कलर म्हणजे पोळ्यांना पिवळा दिसतो ना, चांगला दिसतो कलर, त्यामुळे मी थोडीशी हळद टाकलेले. अगोदर मिक्स करून घ्यायचे बरं का, नंतर एका जागेला राहील, त्यामुळे हाताने अगोदर मिक्स करून घ्यायची. तुम्ही पाण्यात पण टाकू शकताय, तसं काय नाही, पण मी याच्यातच टाकलेले. आणि थोडंसं तेल ओतायचं, चमच्याभर ओतायचं, जास्त नाही. आता हे सर्व ना असं हे करून पाणी थोडं थोडं घालून असं मळायचं. थोडं थोडं पाणी घालून मळायचं हा, जास्त म्हणजे पातळ होईल याची काळजी घ्या. थोडं थोडं पाणी घालून असं सर्व मिक्स करून असं मळून घ्यायचंय आणि घट्ट जरा गोळा मळायचा आहे. हे बघा, एक शिट्टी झालेली आहे. आता असे शिट्ट्या काढून घ्यायच्या त्या. असा घटसर जरा गोळा मळलेला आहे मी, पातळ नाही मळलेला. आता याच्यावर थोडंसं मी तेल टाकणार आहे. तेल टाकून हे झाकून ठेवायचं आहे, पुरण तयार होऊस तर 10 मिनिटं. हे बघा, तेल मी टाकलेलं आहे. पीठ चांगलं मळाल तेवढं पोळीला असं पदर सुटतेलं आणि छान अशी टंप पोळी अशी फुगल. हे बघा, आता याच्यावर मी झाकून ठेवणार आहे थोड्या वेळासाठी. हे बघा, एका बाजूला ठेवून देणार आहे आता झाकून. बघा, कुकर उतरलेला आहे, मी थंड करून घेतलेला आहे अगोदर. त्याच्यावरचं झाकून काढून घेते. हे बघा, आपली डाळ अशी चांगली शिजलेली आहे एकदम मऊसूद आहे बघा, मऊसूद शिजलेले. अजून पोळते, मऊसूद झालेले तुम्हाला दिसतच असेल. हे बघा, केलं आणि एक चाळणी घेतलेली आहे. आता मी ही सर्व जी डाळ आहे का नाही, मी ह्याच्यावरती वतणार आहे. हे बघा, कुकरमधनं निघेना डाळ, त्याच्यामुळे मी चमच्याच्या ह्यानं काढून घेते, चमच्याने काढून घेते. हे बघा, हे अशीच थंड होऊ द्यायचे. त्यातलं सर्व असं पाणी नितळलं पाहिजे खाली. हे बघा, सर्व असं पाणी खाली आलेलं आहे. ह्याला येळवणी म्हणते ते बरं का. आता मी थोडंसं असं मॅच करून घेते, म्हणजे काय माहिती आहे का, ते खाली थोडंसं ह्यातलं पुरण पडेल आणि घट्ट म्हणजे हे होईल ना, येळवणी अशी घट्ट होईल, म्हणून मी थोडंसं याला हे करून घेते, मिक्स करून घ्यायचंय त्याच्यामध्ये. जर येळवणी जर थोडी जास्त लागत असेल तुम्हाला, थोडंसं मी आता याच्यात हे करून घेतलेलं आहे. हे बघ, असं मिक्स करून घेणार आहे. आता ही अशीच थोड्या वेळ बाजूला ठेवणार आहे ही डाळ. आता आपण आमटी करून घेऊया ह्या येळवणीची ना, हे येळवणी आहे ना, हे जे आपण आमटी करून घेऊया. हे बघा, मी कढई ठेवलेले आहे, ह्याच्यात थोडंसं मी तूप घालून घेणार आहे. थोडंसं टाकायचं आहे तूप, जास्त नाही, थोडंसं तूप घातलेलं आहे. आता हे बघा, ही डाळ आहे ना, ही आपण शिजवलेली, ही यात टाकून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये मी ते मगाशी आपण केलं होतं ना, ते हे जो आणि बडीशेप आपण मिक्स केलं ना मगाशी, ते टाकणार आहे मी. आणि ही अर्धी वाटी गुळ आहे, हे सर्व मिक्स करून घ्यायचंय, परतत राहायचंय त्याला. मी अर्धी वाटी गूळ टाकला होता ना, आता अर्धी वाटी साखर टाकणार आहे. तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त, तुम्ही गुळाच्या पण करू शकताय, पण मी थोडं निम्म निम्म टाकलेलं आहे, निम्मा गुळ आणि निम्मा साखर टाकलेले. या सर्व मिक्स करून घ्यायचंय, परतत राहायचंय. खाली चिटकू नये म्हणून याची काळजी घ्या बरं का, त्यामुळे असं परतत राहावं. हे बघा, पुरण असं पातळ झालेलं आहे, नंतर नंतर ना असं घट्ट होतंय. आता हे पाणी सुटलेलं आहे, तर हे असं हलवत राहायचंय, मिक्स करून घ्यायचंय असं. आता जरी पातळ वाटत असलं तर नंतर एकदम घट्ट होतंय. हलवत राहायचंय, थोडा फुल गॅस करायचाय. बघा, मगाशी किती पातळ होतं ना पुरण, आता बघा घट्ट झालेलं आहे. तर 1 कप डाळ असली तर 1 कपच गूळ घालायचा किंवा साखर घालायची. आणि तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर त्याच्यावर पण घातली तर चालते, 1 कपाच्या वर पण थोडी घातली तर चालते, आणि कमी वाटत असेल तर अर्धे कप घाला. मी काय केलेलं आहे, 1 वाटी मी डाळ घेतलेली आहे, अर्धे वाटी गूळ आणि अर्धे वाटी साखर टाकलेली आहे.
हे बघा घट होत आलेलं आहे, असं परतत राहायचंय आणि घट आलं होत आलं ना असं खाली चिटकतंय, म्हणून ह्याला असं हलवत राहायचंय. पुरण शिजले का नाही कसं ओळखायचं बघा, हे उलतं नाही ना असं उभं करायचं. हे बघा पडत नाही, म्हणजे हे परफेक्ट असं शिजलेलं आहे. हे बघा पुरण थंड झालेलं आहे. मी एक पातेलं घेतलेलं आहे खाली आणि मोठंच घ्यायचं आहे आणि एक मी पुरण चाळायची अशी चाळणी घेतलेली आहे आणि फुलपात्र घेतलेलं आहे. हे ना असं मिक्स करून घ्यायचंय. हे बघा असं तुम्ही मिक्सरमध्ये पण टाकून असं बारीक करून घेऊ शकता मिक्सरला पण, पण मी नाही तसं केलेलं, मी हेनच असं बारीक करणार आहे. लगेच होतं या, लय वेळ नाही लागत. गरम आहे ना तोपर्यंत, थोडंसं गरम आहे ना तेव्हाच हे करून घ्यायचं, म्हणजे लगेच पटपट पट होतंय. हे बघ किती पटपट झालं. हे बघा मी तुम्हाला दाखवते पुरण कसं झालंय. हे बघा एकदम मऊ झालेलं आहे, लय जास्त पातळ बी नाही घट बी नाही. आता हे सर्व मी पटकन मिक्स बारीक करून घेणार आहे. हे बघा पुरण तयार होईपर्यंत पीठ बघा किती मस्त झालेलं आहे. आता ह्याच्या कडेला मी थोडंसं वाळलं पीठ घेणार आहे पोळ्याला लावायसाठी. हे बघा थोडंसं वाळलं पीठ घ्यायचंय. आता काय करायचंय, याचा असा गुंडा करायचा आहे थोडासा बारका. हे बघा एवढा. आणि नंतर काय करायचंय, हे पुरण आहे, पुरणाचा थोडा गोळा करून घ्यायचा आहे. हे बघा असं. हे बघा असा लाडू करून घेतलेला आहे आणि एवढं पीठ आणि एवढं पुरण. आता हे असं पिठात असं बुडवायचं आहे आणि हे जे असे वाटी तयार करून घ्यायचे. मध्ये थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, कडेकडेनेच असं वाटी तयार करून घ्यायची. हे बघा अशी. आता हे आपण केलेलं होता ना लाडू, ह्याच्यात ठेवायचा आहे. असं दाबत असं वरती हे करायचं, प्रेस करायचं पीठ. हे बघा असं असं सगळं तोंड असं ना जुळवून घ्यायचं. हे बघा असं.
हे बघा, असं जुळवून घ्यायचंय, असं मुडपून असं हे करून घ्यायचं आणि असं दाबायचं, म्हणजे आपलं पुरण सगळीकडे जाईल. थोडंसं दाबायचं, जास्त नाही. आता हे पिठात असं बुडवायचंय आणि हे बघा, हे लाटून घ्यायचं आणि हलक्या हाताने लाटायचं, एकदम दाबून नाही लाटायचं, हलक्या हाताने. हे बघा, हलक्या हाताने असं फिरवून गोल गोल घ्यायचे पोळी, म्हणजे आपलं पुरण जे आहे ना आतलं सगळीकडे पसरून जाते. हे बघा, असं थोडंसं पीठ टाकायचं म्हणजे चिटकून येईल. जास्त याच्या पोळीवर पीठ झालं ना तर एका कपड्यानं तुम्ही पुसून पण काढू शकताय बरं का. मी एकदम हलक्या हलक्या हाताने येऊ का असं लाटलेले असे पलटून घ्यायचे. हे बघा, आणि थोडंसं पीठ टाकायचं म्हणजे चिटकून म्हणून. कडा अशा लाटून घ्यायचे, कडकडालाच लाटून घ्यायचा, नंतर ना असं मध्ये लाटायचं, हा म्हणजे कडा जे आहे ते एकदम बारीक होते ते. मग ही पोळी अशी तयार झालेली आहे लाटून, मी अशी पलटून ठेवते. बघा, ही गोल झालेली पोळी आपण आता तव्यावर टाकूया. हे बघा, तवा मी अगोदरच तापवून घेतलेला आहे. त्याच्यावरती थोडंसं तेल सोडायचं आहे, मग चिटकुनी म्हणून. सगळीकडे असं पसरून घ्यायचं आहे, नाहीतर पोळी खाली चिटकते. त्यामुळं तेल असलं ना अजिबात बिलकुल बी नाही चिटकत. फुल गॅस करून पण नंतर ना कमी करायचंय, अगोदर तापवून घ्यायचंय तवा. हे चांगला तवा तापलेला आहे. हे बघा, आता मी पोळी टाकणार आहे याच्यावर तव्यावरती. हे बघा, पोळी अशी टंब फुगलेले आहे. तर मी याच्यावरती तेल टाकून घेणार आहे. तुम्ही तुपात बी तूप बी टाकू शकता, तुपाचे पण करू शकता. मी तेलाचे केलेले ते. हे बघा, फुगलेले टम्म.
हे बघा. कुकरमध्ये आपण डाळ शिजवून घेतली ना, तेच कुकरमध्ये मी आमटी करून घेणार आहे. मी धुवून घेतलेला आहे थोडासा, ते गरम होऊ द्यायचा आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये मी 2 पळी असं तेल ओतणार आहे, 3 पळी ओतणार आहे, 3 म्हणजे कट्टाची आमटी आहे ना, 3 पळी तेल ओतलेलं आहे. हे तेल गरम होऊ देणार आहे. आमटीला कट्ट असल्याशिवाय भारी वाटत नाही, त्यामुळं मी थोडंसं जास्त तेल ओतलेलं एक पळी. हे बघा, मोहरी टाकणार आहे. मोहरी तडतड उडू द्यायची आहे अगोदर. बघा, मोहरी तडतड उडलेली आहे. आता हे जिरं टाकते. जिरं थोडंसं लाल होऊ द्यायचं आहे आणि लसूण टाकणार आहे. लसूण लाल होईपर्यंत असा चांगला तळून घ्यायचा आहे. गॅस कमीच ठेवायचा हा, नाहीतर फोडणी करपल. चांगला लाल होईपर्यंत असा तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकणार आहे मी. कढीपत्ता टाकल्यावर थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये केलेली येळवणी आहे ना, ती ओतून घेणार आहे याच्यामध्ये. तुम्हाला जर जास्त येळवणी हवी असेल तर त्यातली थोडीशी डाळ काढून मिक्सरला बारीक करून थोडंसं त्या येळवणीमध्ये मिक्स करायची आणि थोडं पाणी वाढवायचं, गरम पाणी बरं का, गार नाही. आमटीमध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे, थोडंसं तिखट टाकणार आहे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट. मी तिखट केलेले, थोडंसं काळं तिखट. आता ह्याला चांगली उकळी येऊ देणार आहे, तोपर्यंत ही बाजूला ठेवणार आहे शिजत दुसऱ्या गॅसवर पलीकडच्या. कुरडी भातोडे येते, त्यामुळे मी कुरडी भातोडे थोडे तळून घेणार आहे. थोड्याशा कुरड्या, थोड्याशा भातोड्या. थोड्याशा भातोड्या दोन तळून घेते.
तर अशा प्रकारे ही गुढीपाडवा स्पेशल थाळी तयार, पुरणपोळीची थाळी आहे. तर तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर सांगा.